सांगली महापालिकेत शहाऐंशी सालापासून सव्वीस दिवस काम करणारे बदली कामगार आहेत मग त्यांना बदली कामगार कसं म्हणणार ही बाब मंत्रालय स्तरावर आमदार गोपीचंद पडळकर आणि भाजप नेते शिवाजी पप्पू डोंगरे यांनी निदर्शनास आणून दिले आमदार गोपीचंद पडळकर आणि डोंगरे मामा यांनी आयुक्त शुभम गुप्ता उपायुक्त वैभव साबळे यांची भेट घेतली तसेच यावेळी सकारात्मक चर्चा घडली या प्रसंगी मनपा प्रशासन येत्या मंगळवारीपर्यंत बदली कामगारांचा रोजंदारी कर्मचारी म्हणून फेरप्रस्ताव राज्य सरकारकडे सादर करेल असं आश्वासन आयुक्त उपायुक्त यांनी दिलं आहे तसेच यावेळी जोपर्यंत बदली कामगार कायम होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालूच राहील अशी ग्वाही आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली दरम्यान शिवाजी डोंगरे यांनी पुढाकार घेऊन आमदार पडळकर यांच्या समवेत मंत्रालय ते सांगली महापालिका प्रशासनापर्यंत बदली कामगारांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न पोहोचवला याबद्दल उपस्थित बदली कामगारांनी त्यांचे आभार मानले एकोणीसशे शहाऐंशी सालापासून नगरपालिका असताना आणि नगरपालिकेचं महानगरपालिकेत रूपांतर झाल्याच्या नंतर सांगली मिरज आणि कुपवाड अशी महानगरपालिका झाल्यानंतर या शहरामध्ये जे कर्मचारी महानगरपालिकेच्या आस्थापनेवरती काम करतायत त्यामध्ये काही रोजंदारीचे कामगार आहेत काही मानधनावरचे कर्मचारी आहेत काही बदलीचे कर्मचारी आहेत त्यामध्ये एक खेळाडू आहेत की जे कबड्डीपटू किंवा वेगवेगळ्या वे खेळातून आलेले आहेत तर अशा खेळाडूंचा आणि या बाकीच्या कामगारांचा कायम होण्याच्या संदर्भातला विषय हा गेल्या अनेक वर्षांपासून पेंडिंग आहे आणि सातत्यानं हे कर्मचारी वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला कायम करून घ्या असा प्रयत्न करतायत परंतु मागच्या तीन महिन्यापूर्वी मान्य शिवाजीराव डोंगरेसाहेब मान्य बाळासाहेब गोंगळे नगरसेवक फारुखबाई जमादार हे सगळे आपल्या सरजेसाहेब कर्मचारी संघटनेचे सगळे पदाधिकारी हे जेव्हा माझ्याकडे आले आणि साहेबांनी हा विषय इतका गंभीर आहे आणि तो सुटला पाहिजे आणि म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय दे देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्याही बाब निदर्शनास आणून दिली आणि त्यांनी तत्काळ विकास खात्याला सूचना केल्या सचिवांना सूचना केल्या की के सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून या कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तात्काळ सरकारकडं सादर करा तर माननीय महानगरपालिकेचे आयुक्त आणि दुसरे उपायुक्त साबळेसाहेब यांनी तात्काळ सरकारनं ज्या सूचना दिल्या त्या पद्धतीनं प्रस्ताव सरकारनं सादर केला आणि आता तो प्रस्ताव पुढं कारवाईसाठी परवा दिवशी आम्ही पाठपुरावा करण्यासाठी गेलो तेव्हा आमच्या ही बाब लक्षात आली की बदली कामगारांच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह रिपोर्ट आला आहे आणि बदली कामगारांची संख्या जवळपास तीनशे अठरा आहे आणि काही आमच्या भगिनी या नगरविकास खात्याचे सचिव गोविंदराज यांना भेटण्यासाठी तिथं दालनाच्या बाहेर थांबल्या होत्या आणि मग आम्ही त्याला भेटलो त्यांच्याशी चर्चा केली तर ते म्हटलं की आमचं तुम्ही आता सगळ्यांचा इथं प्रस्ताव घेऊन आला आहे बाकीच्या लोकांची रोजंदारीवरच्या आणि मानधनावरच्या लोकांची कामं होत आहेत कायम होणार आहेत आणि मग आमच्यावरती अन्याय का आम्ही शहाऐंशी सालापासून काम करतोय काही काही कर्मचारी आहेत की जे शहाऐंशी नव्वद सालापासून काम आहेत आणि मग आम्ही त्या कर्मचाऱ्यांना घेऊन नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांच्याकडे गेलो आणि त्यांना विचारलं की बदली कामगारांची व्याख्या काय आहे तर मंत्रालयामधल्या नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की जो कायम कर्मचारी आहे आणि तो रजेवरती गेला दोन दिवसाच्या चार दिवसाच्या आठ दिवसाच्या जेवढ्या काळासाठी तो कर्मचारी रजेवरती गेला तेवढ्या काळामध्ये जो कर्मचारी बदलीचा तिथं आपण देतो आणि तो काम करतो तो बदली कर्मचारी म्हणजे मी म्हणलं किती दिवस काम केलं पाहिजे त्यांनी दोन दिवस चार दिवस तर आमच्या महानगरपालिकेमध्ये सव्वीस दिवस महिन्यातले काम करणारे बदली कर्मचारी आहेत आणि ते शहाऐंशीपासून काम करत असतील नव्वदपासून काम करत असतील पंच्याण्णवपासून काम करत असतील तर त्याला तुम्ही बदली कामगार कसं काय म्हणाल तर ही बाब सरकारच्यासुद्धा लक्षात आली आणि त्यांनी सांगितलं की यांना आपण फेरप्रस्ताव मागू आणि तशा पद्धतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना सूचना देण्यात आल्या की या बदली कर्मचाऱ्यांचा फ्रेप फेर प्रस्ताव तुम्ही सरकारकडं सादर करावा आणि म्हणून सगळे कर्मचारी आम्हाला बोलले की तुम्ही आलं पाहिजे आयुक्त साहेबांना भेटलं पाहिजे त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि म्हणून आज आम्ही आलो आयुक्त साहेबांशी साहेबांशी चर्चा केली सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला सोमवार सोमवारी किंवा मंगळवारपर्यंत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं या बदली कर्मचाऱ्यांच्या रोजंदारी कर्मचारी म्हणून आम्ही प्रस्ताव राज्य सरकारकडं सादर करू अशा त्यांच्या वतीनं सांगितलं आहे आणि आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या ज्यांच्या जीवावरती सांगली मिरज आणि कुपवाड शहर अवलंबून आहे ते पाण्याच्या बाबतीत असेल ते स्वच्छतेच्या बाबतीमध्ये असेल ते अन्य आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल वेगवेगळ्या क्षेत्रामध्येही सगळी मंडळी काम करतायत वेगवेगळ्या विभागामध्ये काम करतायत कोरोनाच्या काळामध्ये या सगळ्या कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून काम केलं महापुराच्या काळामध्ये सातत्यानं हे कर्मचारी काम करतायत महापूर ओसरल्यानंतर शहर स्वच्छ ठेवायचं काम हे सगळे कर्मचारी करतायत आणि मग या कर्मचाऱ्यांची जबाबदारी हे राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे महानगरपालिकेनं घेण्याची आवश्यकता आहे आणि त्यांची बाजू लावून धरणं लोकप्रतिनिधी म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी आहे त्यामुळं मी आपल्या माध्यमातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या आणि ज्यांना कायम करण्याची गरज आहे अशा सगळ्या कर्मचाऱ्यांना मी शब्द देतो की तुमचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावरती मुख्यमंत्री स्तरावरती नगर विकास खात्याच्या स्तरावरती आम्ही स्वतः करतो आहे डोंगरेसाहेब करतायत आपले आमदार सुधीरदादा गाडगीळ हे आमच्यासोबत आहेत ते पाठपुरावा करतायत त्यामुळं या कर्मचाऱ्यांना कायम होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष आमचा पाठपुरावा हा सरकार दरबारी आणि महानगरपालिकेच्या लेवलला कायम राहील